मॉर्निंग. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आलो आम्ही भेळ खायसाठी. नाव काय आहे?
कामेश्वर मिसळ.
काय? सोमेश्वर मिसळ. तर आम्ही मिसळ खायसाठी जात आहे आणि बघा दिवसभरामध्ये काय होते, आम्ही कुठे घुमायला जात आहे, तर तुम्ही बघत राहा. सगळ्यात पहिले आम्ही खातो भेळ, भेळ मिसळ. ठीक आहे, मिसळ खा.
काही करून खाऊन नाही झालं.
फायनली मिसळ आली आहे, तर आम्ही खातो मस्त आणि जातो. तर खाऊया. आता आलोय आम्ही पुणेमध्ये दगडूशेठ फेमस गणपती बशी. बघून घ्या, दगडूशेठ हलवाई एक नंबर मंदिर आहे, पुण्याचं फेमस मंदिर आहे.
गर्दी किती आहे?
आणि गर्दी तर तुम्हाला सांगू नाही शकतो, खूप जास्त आहे. आणि आमचे जे रोहिणीताई आहे, अनन्याताई आहे, साईदादा आहे, ते येत आहे, ते ट्रॅफिकमध्ये फसले आहे, त्यामुळे तर ते आल्यावर आम्ही दर्शन वगैरे करू.
सो आता आम्ही चाललोय गर्दीत.
हो, एवढा क्राऊड आहे, तुम्हाला काय सांगू, खूप क्राऊड आहे इकडं.
सो काय क्राऊड मध्ये आम्ही चाललोय निवांत.
आणि पण चाललोय आम्ही. बघा ही पण आली आहे, रोहिणीताई पण आली आहे आणि अनन्याताई यायचीच आहे.
त्यांनी बाईक वरच मागे नाही यायला.
हा, हेच गणपती बाप्पाचं दर्शन झालं आहे. आता आलोय आम्ही तुळशीबागमध्ये शॉपिंग करायसाठी. तर थोडं काहीतरी घ्यायचं आहे, शॉपिंग वगैरे करायची आहे, तर ते करतो. तुम्हाला काहीतरी घ्यायचं आहे का?
हो, बनियानी घ्यायच्या 0 5 0 5 लय भारी आहेत.
आता आलोय आम्ही तुळशीबागच्या मार्केटमध्ये, पुणेमध्ये. तर चालू आहे थोडी थोडी शॉपिंग, अनन्याताईची चालू आहे शॉपिंग, बघायचं चालू आहे अजून.
आणि बघायचं सुरू आहे. हे कायम सोबत राहणार आहे. हे काय मागं लपलं जाऊ हेच हेच.
हाय हाय, एक सेल्फी घेऊ.
या या
हो हो. अय मोबाईल ललित काढ बरं फोटो.
कोण
एक फोटो घ्या ना माझा.
बघा तुम्ही आमचं म्हणत होता.
<laughs>
कुठलं
फ्री सेवा आहे ना.
तर गाईज आमचं गणपती मंदिर वगैरे सगळं दर्शन वगैरे झालं आहे आणि तुळशी मार्केट पण फिरणं झालं आहे.
फिरणं सुरू आहे. तुळशी मार्केट
आणि मी काय सांगू, बापरे बाप, पागल झालो आहे मी.
एवढे फॅन.
यांचे फॅन्स एवढे भेटले आहे काय सांगू. अनन्याताईचे, अजय सरचे खूप फॅन्स भेटले आहे. तर आता जात आहे आम्ही शनिवारवाडा. तर शनिवारवाडा जातो आम्ही, येतो बघतो आता, चला बघून येऊया.
तो चला आता शनिवार वाडा बघून बघूया आता, बघून येऊया. Bye bye.
तर गाईज आता आलो आम्ही शनिवारवाडा पुणेमध्ये. तर बघा एवढं मोठा आहे शनिवारवाडा. तर आता
काकडी नाही खात, घरीच नाही खात मी.
तू कैरी खाय मग.
हो, मी कैरीच खाते, मी काकडी नाही खात.
तर इथं आणले आहे काही शनिवार वाडा आहे आणि थोडक्यात तुम्हाला माहिती मिळेल शनिवार वाड्याची साईकडून.
ते साईदादा सांगणार आहे आम्हाला.
साईकडून
साई भाऊ,
हा शनिवार वाडा आहे. इसवी सन पूर्व 1732 मध्ये पहिले पेशवे बाजीराव जे आहेत त्यांनी मस्तानीसाठी आपल्या शनिवार वाडा बांधलेला आहे. खूप
हा वाडा.
हा वाला वाडा,
सुंदर वाडा आहे.
हा
हा बघा, हा शनिवार वाडा पूर्ण दगडांचा
शनिवारवाडा.
बाजीराव बाजीराव पेशव्यांनी मस्तानीसाठी बांधलेला वाडा शनिवार वाडा है ना.
वगैरे ते पाहू शकता तुम्ही.
बघा
हळूहळू तोंड तिकडे चाललंय त्याचं. हाय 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 नंतर हाय हाय हाय
हे शनिवारवाड्याचं झालं आहे, आम्ही बघितलं आहे शनिवारवाडा.
बघून
तर आता आम्ही नेक्स्ट लोकेशनवर जातो, तर चलूया.
हे परत येणार आहे काय आहे की नाही आई फुल.
तर गाईज आता आलो आहे फिनिक्स मॉलमध्ये आणि हा पुण्याचा एवढा मोठा मॉल आहे तुम्हाला काय सांगू. आणि आम्ही हरवला आहे. मम्मी तिकडे गेली आहे, पप्पा इकडे गेले आहे, अनन्याताई तिकडे गेली आहे, प्रियाताई, सगळेजण आता वेट करताय आणि त्यांचा.
तो आता आम्ही वेट करतोय आणि मग
आणि साईदाचा पण काय माहिती कुठे आहे. त्यांना सांगितलं आहे की वन प्लसचा केअर पशी आहे म्हणून, तर तिथे आहे वन प्लसचं केअर. तर ते सगळेजण तिथे इथं आहे. आले तर समोर बघा काय होतात ते. आता भेटले आता आम्हाला, हे आले आता. आता हे दोन पार्टनर भेटले, आता ते तीन पार्टनर बाकी आहे, त्यांना भेटतो आता. फायनली हे भेटले बघा, हे इथं बसून होते. तर काही फायनली आम्हाला फॅमिली मेंबर्स भेटले आमचे. हे बघा भेटले फॅमिली मेंबर्स आमचे. हे मॉलमध्ये विचारलं आईस्क्रीम किती रुपयाला आहे, तर 240 रुपयाला. बाहेर जाऊन वडापाव खाऊ चला. <laughs> हॅलो, हा एक वडापाव पार्सल.
हॅलो हा हो हो लगेच आणतो.
तर काय इथे बघा पनीर चिल्ली रोल खात आहे तिघे जण.
अरे चालत राहत ग, आता घरा पण करू.
मन तृप्त झाला खाऊन.
काही फिनिक्स मॉलच्या बाहेर आता आलो आहे आम्ही. पांडा बघा, मस्त पांडा आहे तिथे.
आणि इकडे एक पांडा.
आणि इकडे आमचे पांडे आहे आणि मी पण पांडा आहे एकटा.
अरे तू पण पांडा आहे.
तर आता जातोय आम्ही आता घरी. तर कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहितीच पडणार आहे की समोर काय होणार आहे. तर गाईज घरी गेलो, फ्रेश झालो आणि आलो आहे एका ठिकाणी आम्ही जेवण करायला. तर तुम्ही समोर बघा आणि ह्या साईडला आलाय डायरेक्ट ऑफिसवरून. तर आता जेवण करतो मस्त. समोर बघा, कंटिन्यू बघत राहा ब्लॉग, माहीतच पडणार. बघा हे तंदुरी आली आहे आणि ही आमची तंदुरी बघा, तंदुरी.
यातला सगळ्यात बारका पीस
हे बघा चिकन थाली आली आहे विथ भाकरी आली आहे त्याच्यामध्ये, चिकन थाली आली आहे.
भाकरी.
आणि इकडे बघा हे
मी, अनन्या आणि शिव बिर्याणी.
आम्ही बिर्याणीवाले तो वेट करतोय आणि हिनं तर चालू पण केलाय. हा.
थांब थांब. तो माहिती सांग सांग तिकडे टाकून येतो.
काही आमचं झालं आता जेवण. आता ताईकडून आहे पान, मस्त जेवण तर मस्त जेवलो आम्ही. आता पान पण तिच्याकडून आहे. आजची पार्टी म्हणजे स्पेशल रोहिणी ताईकडून आहे.
मला काय अंदाज लावा.
तर चल आम्हाला पान चारतो, चला.
बघ जर बरोबर आलं असतं.
आम्ही खाल्लं आता पान, आता आलोय आम्ही घरी. तर आजचा ब्लॉग कसा आवडला असेल लाईक शेअर
नाही कमेंटमध्ये हे बघा, पाणी इथंच आहे आता.
कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक शेअर कमेंट करा. आणि good night guys, bye, love you, bye.